पोलीस अधीक्षकांनी साधला विद्यार्थ्यांसोबत संवाद. शहरातील गावगुंडांचा कठोरपणे बंदोबस्त करण्यासोबतच आता थेट विद्यार्थी व कोचिंग क्लास संचालकांसोबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी साधला पोलीस लॉन येथे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी एका निष्पाप 18 वर्षीय विद्यार्थ्याच्या हत्येने जिल्हा हादरून गेला होता. या प्रकारची अतिशय गंभीर दखल घेणाऱ्या जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी गावगुंडांचा कठोरपणे बंदोबस्त करण्यासोबतच आता थेट विद्यार्थी व कोचिंग क्लास संचालकांसोबत संवाद साधण्याचा निर्णय घेतला. आज शनिवारी दुपारी 12 वाजता पोलीस लॉनमधील राणी महल येथे हा संवाद साधला. यावेळी शाळा, महाविद्यालय यासह खाजगी शिकवणी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधताना त्यांच्या भेडसावणाऱ्या समस्याही जाणून घेतल्या. वर्गात प्रवेश घेण्यासाठी परजिल्ह्यातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात अकोल्यात दाखल होतात व शिकवणी वर्गाची सर्वाधिक संख्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीत आहे, तर त्यामुळे साहजिकच या भागात 12ही महिने विद्यार्थ्यांचा किलबिलाट, शहरातील शाळकरी विद्यार्थी, तरुणी व महिलांच्या सुरक्षेबाबत तडजोड केली जाणार नाही. विद्यार्थ्यांसह शिकवणी संचालकांना दिलासा देण्यासाठी त्यांच्या मनात विश्वास निर्माण करण्याच्या उद्देशातून हा संवाद साधला. यावेळी बच्चन सिंग पोलीस अधीक्षक akola यांनी शेकडो विद्यार्थ्यांच्या समवेत अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष दुधगावकर, दामिनी पथक प्रमुख यांच्यासह भरोसा सेलच्या पोलीस निरीक्षक व शहरातील सिटी कोतवाली आणि सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि कोचिंग क्लासेस संचालकांनी आपले मनोगत व्यक्त केले होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.